मित्रांनो, कंडम न केलं काम, हे बघा. नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी, जय शिवराय. पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं सर्वांचं डोंगरे मामा व्लॉग ह्या चॅनलवरती. आणि आजचा आपला विषय मजाकवारी घेण्यासारखा नाही आहे, एकदम सिरियसली विषय. मित्रांनो, कंडम आपण नाव घ्यायला सुद्धा लाजतो मेडिकलवर गेल्यावरती, परंतु त्याचे उपयोग अनेक आहे, ते तुम्हाला माहीत असतील किंवा नसतील, मला नाही सांगता येणार. पण कसं आहे माहिती आहे का की त्याचा सर्वात महत्त्वाचा उपयोग एच आय व्ही न होणे किंवा गुप्तरोग न होणे किंवा गुप्तरोग थांबवणे याच्यात खूप महत्त्वाचा वाटा कंडम निभावतं. दुसरी गोष्ट की गाडी लाईनमध्ये त्याचा वापर, रेटरचा पाईप असो, डिझेलचा पाईप असो, ऑइलचा पाईप असो, कोणताही पाईप फुटू द्या मित्रांनो, इवन कूलरचा पाईपही फुटला तरी हे निरोध एकदम कामाला येतं मित्रांनो. याची फक्त पॅकिंग व्यवस्थित करता आली पाहिजे का जेणेकरून लिकेज, कसलंही लिकेज असू द्या, पूर्णपणे थांबल्या जातं. मित्रांनो, एक दीड वर्षापूर्वी आपण त्रिवेंद्रियम केरलाला गेलो होतो. त्या ठिकाणी डिझेल पाईप फुटला होता आपल्या गाडीचा. तो इतका क्रिटिकल विषय आहे मित्रांनो की त्याशिवाय हाय प्रेशरना डिझेल सप्लाय होतं इंजिनला त्यातनं, आणि ते जर फुटला ना तर तुम्ही गाडीच चालवू शकत नाही, इतकं क्रिटिकल काम. मी अक्षरशः चोवीस तास परेशान झालो होतो. पूर्ण मँगलोर सिटी फिरली, डिझेल पाईप कोणत्याही शोरूमला भेटाना, वर्कशॉपला भेटाना, साध्या ज्या ॲटोमोबाईलच्या दुकानं असतात त्यालासुद्धा भेटाना, परेशान होऊन गेलो. शेवटी कटाळून कटाळून ट्रान्सपोर्ट ऑफिसला आलो. ट्रान्सपोर्टरला सांगितलं का दादा, माझ्या गाडीचा डिझेल पाईप फुटला आहे, तू काय कर, गाडी दुसरी बघ आणि ट्रान्सफर करून टाक मटेरियल, क्रॉसिंग कर गाडी. तर त्या ठिकाणी तो बोलला की आपण सवेरे देख लेंगे अन्ना, अभी आप सो जाओ. मग झोपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी एक नगरचे वस्ताद भेटले होते त्या ठिकाणी मला. तर त्यांनी विचारलं का दादा लईच परेशान आहे तुम्ही, काय झालं, काय प्रॉब्लेम आहे? म्हटलं अण्णा असं असं झालं आपल्या गाडीला, डिझेल पाईप फुटला म्हणलं, आणि डिझेल पाईप इथं मँगलोरमध्ये भेटाना पण. तर ते बोलले काय नव्याची काय गरज नाही, आणा तुमचा तो डिझेल पाईप काढून. म्हणलं ठीक आहे. त्यानंतर ते बोलले की जा मेडिकलमध्ये जा आणि कंडम घेऊन या. म्हटलं यार वस्ता सकाळी सकाळी नका मजाक करू, कारण मला माहीतच नाही ना की कंडमचं काम काय होतं आहे नेमकं. तर ते बोलले अरे दादा मी सिरियसच बोलतोय तुला, जा तू मेडिकलमध्ये जा आणि एक तीन एक कंडमचे पाकिटं घेऊन ये. मग मी गेलो मेडिकलला, घेऊन आलो, तीस रुपयाचे तर झाले ते. त्यानंतर त्या वस्तादने आणखीन एकदा मला दुकानात पाठवलं, कच्चा रबर आणि आपला वायरिंगला जो टेप मारतो ना आपण, त्या टेपसाठी गेलो, ते पण घेऊन आलो. नंतर त्यानंतर त्यांनी काय केलं, ते कंडम काढलं, पूर्ण खोललं, कपड्याने व्यवस्थित साफ केलं, म्हणजे त्याला ऑइल असतं ना, ते ऑइल पूर्ण काढून टाकलं मित्रांनो. पहिलं कच्चा रबर मारलं, त्यावरती हे तीन या एकावर एक तीन लेअर मारल्या कंडमच्या, त्यानंतर सेलो टेप मारला, त्यानंतर वायरिंगला जो टेप मारतो आपण तोही टेप मारला, त्यानंतर डबल कच्चा रबर मारलं, त्यानंतर आणखीन दोन रबर मारले वरनं. मित्रांनो त्यावेळी त्या वस्तादना ज्यावेळेस आपल्या डिझेल पाईपचं काम करून दिलं ना, लेअर वगैरे मारून रबर वगैरे सगळं मारून व्यवस्थित करून दिलं, त्याच वेळेस ते बोलले होते की भैया हे कमीत कमी आहे ना दोन ते तीन वर्ष हा पाईप फुटणार नाही पुन्हा. आणि तसंच झालंय, मोजून दीड वर्षानंतर हा पाईप फुटला मित्रांनो. चला तर आपण बदलून घेऊया, काही अडचण नाही, कमीत कमी वाळूजला गाडी असल्यानंतरच तो फुटलाय, बदलता येईल, काय प्रॉब्लेम नाही. बाहेर असतो तर काय हाल झाले असते, म्हणजे पुन्हा बे एक बे. त्यामुळं मित्रांनो की गाडीमध्ये ना एक ते दोन कंडमचे पाकिट ने नेहमी ठेवत जा मित्रांनो, कारण की कसं आहे माहिती आहे का, इंजिनच्या रिलेटेड जेवढे बारीक सारीक पाईप आहेत ना, हे जर केव्हा फुटलेत तर हे फक्त या पाकिटानंच क्लिअर होतात. तुम्ही रबर किती मारा, पन्नी बांधा, ते काय फरक नाही पडत त्याला. ते हाय प्रेशर डिझेल सप्लाय करतं, त्यामुळं ते ऑइल किंवा डिझेल लीक होण्याचे फुल चान्स असतात मित्रांनो. जिंदगीत कसं आहे माहिती आहे का, मला प्रथमतः त्या दिवशी कळालं दीड वर्षापूर्वी की ह्या पाकिटाचा नेमकं काय उपयोग होऊ शकतो. कारण कसं आहे माहिती आहे का, ह्या गोष्टी अनुभवातून शिकत चालतो माणूस, कोणी सांगत नसतं, पण मी तुम्हाला सर्व माहिती खरीखुरी सांगणार आहे मित्रांनो. त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ कंपल्सरी बघत जावा आणि तुम्हाला जर व्हिडिओ माझ्या आवडत असतील किंवा आवडतही नसतील तर कॉमेंटमध्ये मला नक्कीच सांगा जावा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जर तुमचा खरंच माहितीचा असेल किंवा तुम्हाला नवीन काही माहिती मिळाली असेल ह्या व्हिडिओद्वारे तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. कारण की ह्या व्हिडिओद्वारेच नाही, कोणताही व्हिडिओ बघितला ना एक लाईक, एक शेअर्स आणि सबस्क्राईब आणि कॉमेंट नक्की करत जावा. कारण काय होतं, तो जो यूट्यूबर आहे, जो व्हिडिओ बनवणार आहे त्याला आहे ना नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते त्यातनं. त्यामुळं कॉमेंट तर नक्कीच करत जावा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर देखील नक्की करा, कारण की आणखीन लोकांना, ड्रायव्हर लोकांना, कार गाडीवाल्यांना माहिती पडेल की कंडमच्या पाकिटाचा कुठं कुठं यूज होतो मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. जय शिवराय, जय शंभूराय.